मूकबधीर विद्यार्थ्यांना दिला ग्रामपंचायत राजनखेडने मदतीचा हात. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील ग्रामपंचायत राजनखेड ही संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा यामध्ये अमरावती विभागातून प्रथम आली असून सदर ग्रामपंचायत ही नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवत असते. त्या अनुषंगानं ग्रामपंचायतीनं अकोल्यातील मलकापूर येथील मूकबधीर मुलींच्या शाळेतील विद्यार्थ्यांना सामाजिक बांधिलकी म्हणून मदतीचा हात देण्याच्या उद्देशानं ग्रामपंचायतीनं त्यांना जेवणासाठी आवश्यक असणारे दैनंदिन वापरात येणारे साहित्य वाटप केले. सदर साहित्य हे ग्रामपंचायतीनं प्लास्टिक बंदीवर उपाययोजना म्हणून तयार केलेल्या ग्रामपंचायतीच्या कापडी पिशव्यांमध्ये गहू, तांदूळ, साखर, तेल, मीठ, मिरची, हळद व चहापत्ती अशा प्रकारची साहित्याचे किट तयार करून विद्यार्थी मुलींकरता वसतिगृहाला त्या भेट देण्यात आल्या. यावेळी शाळेच्या अधीक्षक सुषमा गजानन मसने, विशेष शिक्षिका सविता गजानन ठाकरे, उज्ज्वला ज्ञानदेव मानकर, विशेष शिक्षक सुनील बोनगिरवार, सचिन किसन चव्हाण, वाचा उपचार तज्ज्ञ प्रभा लक्ष्मण शिंदे, शिपाई महादेव रघुनाथ घेवारे यांच्या उपस्थितीमध्ये सदरचे साहित्य त्यांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी पंचायत बार्शी टाकळी समितीचे विस्तार अधिकारी रमेशजी चव्हाण, सरपंच ईश्वरसिंग जाधव, ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई, जामवसू ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रविभाऊ राठोड, सामाजिक कार्यकर्ते संजय राठोड हे उपस्थित होते. यावेळी सदर शाळेच्या अधीक्षक यांनी त्याबाबत समाधान व्यक्त करत सर्वांचे आभार मानले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.